नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचे मी स्वागत करते आपल्या youtube चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत Dubuk vadyanchi bhaji. तर त्यासाठी लागणार आपण साहित्य पाहूयात. इथे मी 2 मोठे कांदे चिरून घेतलेले आहेत, तसंच किसलेलं खोबरं घेतलेलं आहे आणि आलं लसूण घेतलं आहे. सर्वप्रथम आपण भाजी बनवण्यासाठी भाजीला लागणारा मसाला बनवून घेणार आहोत. तर यासाठी मी 2 मोठ्या साईजचे कांदे कट करून घेतलेले आहेत, ते आपण आता छानपैकी भाजून घेणार आहोत. त्यासाठी मी गॅसवरती पॅन ठेवून पॅनमध्ये कांदे भाजायला टाकलेले आहेत. तुम्ही पाहू शकताय इथे आपले कांदे भाजून होत आहेत. कांदे भाजताना यामध्ये मी थोडंसं तेल टाकलेलं आहे. अगदी छानपैकी आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकताय आपला कांदा अगदी छानपैकी भाजून होतोय. अशा प्रकारे आपला कांदा भाजून झाला की यामध्येच आपण सुकं खोबरंसुद्धा भाजायला घेणार आहोत. सुकं खोबरंसुद्धा अगदी छानपैकी आपल्याला इथे भाजून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकताय आपलं खोबरंसुद्धा अगदी छानपणे भाजल्या गेलेलं आहे. आता आपल्याला मसाला बारीक करून घ्यायचा आहे, पण तोपर्यंत आपण हे थंड होऊ देणार आहोत. थंड झाल्यानंतर यामध्ये मी कोथिंबीर तसेच कोथिंबीरच्या काड्या घेतलेल्या आहेत. आता हे कांदा खोबरं थंड झालं की आपल्याला हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकताय आपलं वाटण अगदी छानपैकी बारीक झालेलं आहे. त्याचा मसाला फ्राय करण्यासाठी आता मी गॅसवरती कढई घेऊन 2 ते 2.5 चमचे मी यामध्ये तेल घातलेलं आहे व या तेलामध्ये आपण आता बारीक केलेला मसाला टाकून छानपैकी हे वाटण आपल्याला छान फ्राय करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकताय इथे आपला मसाला अगदी छानपैकी फ्राय होतोय.
हा मसाला मी आता जवळजवळ 5 ते 10 मिनटं फ्राय करून घेतलेला आहे. हा मसाला 5 ते 10 मिनटं फ्राय केल्यानंतर यामध्ये आता आपल्याला बाकी मसाले टाकून घ्यायचे आहेत. तर इथे मी 2 चमचे गरम मसाला, थोडी हळद, 2 ते 2.5 चमचे लाल तिखट, तसंच 2 चमचे धने पावडर टाकून घेतलेली आहे. इथे लाल तिखटचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. व लाल तिखट हे सर्व टाकून हे आपल्याला छान फ्राय करून घ्यायचं आहे. तसंच आपण हा मसाला फ्राय करत असताना कढईच्या तळाशी लागू नये म्हणून यामध्ये आपण थोडंसं पाणी घालणार आहोत. मसाला छानपैकी फ्राय व्हायला ठेवणार आहोत. तुम्ही पाहू शकता आपला मसाला अगदी छानपैकी फ्राय होतोय. आता हा मसाला त्याला साईडने तेल सुटतंय तोपर्यंत अगदी छानपैकी फ्राय करायचा आहे. आपण हा मसाला जितका छान फ्राय करू ना तेवढीच आपल्या भाजीची टेस्ट एकदम छान येते. आपण मसाला फ्राय करतोय, आपल्या मसाल्याला अगदी छानपैकी तेल सुटलंय. मसाला छानपैकी फ्राय होतोय तोपर्यंत आपण आपल्याला डुबुक वड्यांची भाजी करायची आहे, तर त्या वड्यांची तयारी करून घेऊयात. वड्यांची भाजी करण्यासाठी आपण इथे बेसन पीठ घेतोय. इथे आपण वड्यांची तयारी करून घेऊ तोपर्यंत आपला मसाला अगदी छान फ्राय होईल. इथे मी बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पिठामध्ये जिरं आणि थोडासा ओवा घालायचा आहे. ओवा आपल्या हातावरती थोडासा चोळून मग टाकायचा आहे. यामध्येच चवीनुसार मीठ, हळद, तिखट टाकायचं आहे आणि छानपैकी आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. हे पीठ जास्त घट्ट किंवा पातळ भिजवायचं नाही आहे. हे सर्व मसाले टाकल्यानंतर अगदी छानपैकी हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे.
तुम्ही पाहू शकताय, अशा तऱ्हेने आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. अशी कन्सिस्टन्सी हवी आहे आपल्याला पिठाची. इकडे आपलं वड्यांचं पीठ भिजवून झालं आहे. आता आपला मसालासुद्धा अगदी छानपैकी फ्राय झाला आहे. तर मसाल्यामध्ये टाकण्यासाठी मी एका साईडला पाणी गरम करायला ठेवलेलं आहे व पाणी गरम झाल्यानंतर हे आपण ह्या मसाल्यामध्ये टाकणार आहोत. पाणी थोडं आपण जास्तच टाकणार आहोत सध्या, कारण आपण यामध्ये वडे सोडल्यानंतर वडे शिजायलासुद्धा पाणी लागणार आहे. यामध्ये पाणी टाकल्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. अशा तऱ्हेने आपल्याला सध्या भाजीची कन्सिस्टन्सी हवी आहे. यानंतर आता भाजीला उकळी आली की यामध्ये आपण वडे सोडणार आहोत. तुम्ही पाहू शकताय आता आपल्या भाजीला उकळी येते. भाजीला उकळी आली की यामध्ये आपण अगदी छान छोटे छोटे वडे घालून सोडणार आहोत. ज्याप्रमाणे आपण भजे करतो तशाच प्रकारे आपल्याला हे वडे ह्या उकळत्या भाजीमध्ये सोडायचे आहेत. अशा रीतीने बेसन पिठाचे वडे यामध्ये सोडल्यानंतर हे वडे आपल्याला सिम गॅसवरती 10 ते 15 मिनटं अगदी छानपैकी शिजू द्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकताय जसे जसे वडे शिजतील तसे तसे ते वरती तरंगायला लागतात. आपल्या भाजीला कटसुद्धा किती सुरेख आलेला आहे तुम्ही पाहताय. आपल्या भाजीतले वडे आता शिजत आलेले आहेत. तुम्हाला इथे मी ट्रिक सांगते, आपल्या भाजीतले वडे शिजलेले आहेत हे कसे ओळखावे.
चमच्यामध्ये एखादा वडा काढून घ्यायचा आणि आपल्या छोट्या चमच्याने तो तोडून बघायचा. जर का तोडताना तो वडा चमच्याला चिटकला नाही तर समजायचं की आपले वडे अगदी छानपैकी शिजलेले आहेत. तुम्ही पाहू शकताय, अशा रीतीने मी वडा तोडून दाखवते. चमच्याला काहीही चिटकलेलं नाही आहे. अशा रीतीने समजायचं आपले भाजीतले वडे अगदी छानपैकी शिजलेले आहेत. अशा रीतीने आपली डुबुक वड्यांची भाजी तयार झालेली आहे. व छानपैकी कोथिंबीर टाकून भाजी आपली गार्निश करायची आहे. तर तुम्हाला कशी वाटली डुबुक वड्यांची भाजी मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तर आजचा बेत होता डुबुक वड्यांची भाजी, बाजरीची भाकरी आणि छानपैकी ताक आणि भात आणि हिरव्या मिरचीचा ठेचा. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि तुमचा अभिप्राय मला नक्की कळवा. Thanks for watching. Please like, share, subscribe.